शिरपूरकडून पानसमेलकडे जाणारी बस क्रमांक एम एच वीस बी एल झिरो सहा नव्याण्णव या बसला सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास नांदर्डे बोराडी दरम्यान नर्सरीजवळ बोराडीकडून शिरपूरकडे येणारी बोलेरो पिकअप गाडी क्रमांक एम एच अठरा ए ए चौसष्ट एक्केचाळीसने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अपघातात बस चालक शरद सैंदाने व वाहक के बी कोडी यांच्यासह बसमधील अन्य सात ते आठ प्रवासी जखमी झाले आहेत. तर बोलेरो पिकअप गाडीमधील चालकसह अन्य दोन इसम जखमी झाले असून बसमधील काही प्रवासी यांनी बोराडी येथे संपर्क केल्याने बोराडी व नांदर्डे येथील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली व जखमींना उपजिल्हा रुग्णालय शिरपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.